नमस्कार, मी अभिजित करंडे, Mumbai Takमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ठाकरेंच्या मेळाव्याची जोरदार चर्चा मुंबईत आणि महाराष्ट्रात होतीये आणि त्यामुळे महाविकास आघाडीचं काय होणार हाही प्रश्न विचारत होते. आपल्यासोबत काँग्रेसचे नेते आणि माजी प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले आहेत. नानाभाऊ, आपलं खूप खूप स्वागत आहे. तुम्ही मेळावा पाहिला,
मेळावा पाहिला ना, मी आपल्या मतदारसंघात होतो पण आपल्या माध्यमातून पाहिलेलं आहे.
काय वाटलं तुम्हाला मेळावा पाहून?
बघा, मला सुरुवातीपासून मी सांगतो आहे की दोघंही भाऊ एकत्रित येत असतील तर त्याचं स्वागतच आहे. त्याच्यामुळे आखरी मुंबईमध्ये ज्या पद्धतीनं दोघं भाऊ एकत्रित यावं असं मनसे आणि उबाठांच्या कार्यकर्त्याला वाटते आणि सगळ्यांनी त्याचा आनंद व्यक्त केलेला आहे. आम्ही पण करतोय.
पण त्याचा राजकीय परिणाम काही होणार नाही महाराष्ट्रामध्ये असं तुम्हाला वाटतं?
बघा, प्रत्येक पक्षाचं काही धोरण असते, पॉलिसी असते. त्यांचं काय धोरण आहे, काय पॉलिसी आहे, त्याच्यावर आता मी प्रतिक्रिया त्यांच्या पक्षाची आहे, त्याला प्रतिक्रिया देण्याचं काही कारण बनत नाही. त्यामुळे मला असं वाटतं की दोघं एकत्रित आले तर निश्चितपणे चांगलं होईल असंच मला वाटतं.
तुम्हाला असं वाटतं की महाविकास आघाडीमध्ये अजून एक स्पेस आहे, अजून एक नवीन भिडू आला तर?
तर मी त्याच्यावर नाही, आखरी काय निर्णय घ्यायचे ते हायकमांड घेतील, त्यामुळे त्याच्यावर मी आज कुठली प्रतिक्रिया द्यावं असं मला वाटत नाही. त्यामुळे काय निर्णय घ्यायचा ते हायकमांड घेतील आमचे.
तुम्ही एरवीसारखे दिसत नाही, तुम्ही खूप सावध बोलताय ठाकरेंच्या काय युनिटीवरती किंवा ते एकत्र आल्यावरती. कारण बघा, असं आहे की सगळे लोक असा अंदाज मानतायत की शिवसेनेने तर आपला सोलो जायचा निर्णय जो आहे तो एका प्रकारे त्याचे संकेत दिले. तुम्ही पण दिल्लीत त्याच्याबद्दल चर्चा केल्याचं काँग्रेसच्या नेत्यांनी आम्ही ऐकलं. तुम्ही आता असं आश्वस्त करू शकता का की महाविकास आघाडी किंवा आघाडी म्हणून तुम्ही एकत्र लढणार, की तुम्ही तुमचा निर्णय झालाय मुंबईमध्ये काँग्रेस वेगळी लढेल?
बघा, मी स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका ज्या असतात त्या कार्यकर्त्यांच्या आणि स्थानिक नेत्यांच्या विश्वासाला घेऊन त्या लढल्या जातात. तुम्हाला अजून तुम्ही विशेष करून महाविकास आघाडीची चर्चा करता, मी तुम्हाला महायुतीचं जे सत्तेत बसलेले आहेत त्यांचा पण प्रॉब्लेम आहे. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या त्या त्या पातळीवर होतात. त्याच्यामुळे अलायन्स आणि हा इश्यू हा याच्यात होऊ शकत नाही. आणि आम्ही पण भूमिका स्पष्ट केलेली आहे की स्थानिक पातळीवर कार्यकर्ते आणि तिथले नेते जे काही निर्णय घेतील त्याप्रमाणे आम्ही निर्णय घेऊ.
पण तुम्ही म्हणताय की हे फार टिपिकल उत्तर आहे की आम्ही स्थानिक पातळ्यांवरती निर्णय घेऊ वगैरे. तुम्हाला मी स्पष्ट प्रश्न विचारला की मनसेच्या कार्यकर्त्यांनी केलेली मारहाण आणि त्यामुळं झालेला उद्रेक, निशिकांत दुबे म्हणतात की बघा महाराष्ट्रातले लोक बाहेर येऊ द्यात, मग आम्ही त्यांना आपटून आपटून मारू. ते म्हणतात की महाराष्ट्रातल्या लोकांनी केलंच काय आहे, त्यांच्याकडे काय उद्योगधंदे नाहीत, काय नाही, ते आमच्या जीवावरती जगतात. आता अशी विधानं तिकडून होत आहेत. आशिष शेलार म्हणाले की काल म्हणजे अतिरेक्यांना अतिरेक्यांनी जसं पहलगाममध्ये मारलं धर्म विचारून, तसं हे भाषा विचारून मारतात. म्हणजे मराठी माणसाची तुलना खऱ्या अर्थानं अतिरेक्यांशी होते. म्हणून मी हा प्रश्न विचारतो, तुमची भूमिका काय आहे याच्यात?
बघा, महाराष्ट्रातलं सरकार हे नपुसक आहे, अकार्यक्षम आहे, हे आता सिद्ध झालेलं आहे. भाजपचा झारखंडचा खासदार निशिकांत दुबे त्यांनी आज महाराष्ट्र आणि मराठी भाषिकाबद्दलचं जे वक्तव्य केलं ते निषेधार्थ आहे. पण हे वक्तव्य का आलं आणि हे सरकार नपुसक आणि अकार्यक्षम आहे याच्यासाठी म्हणतो की महाराष्ट्रातलं कायदा सुव्यवस्था सांभाळण्यामध्ये हे अपयशी ठरलेलं आहे. महाराष्ट्र हे छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, त्याच्या विचारानं चालतो हा महाराष्ट्र. जगामध्ये जेवढे राजे महाराजे राहिले ते राजे महाराजेच राहिले, पण एकमेव राजे ते त्यांना छत्रपती पदवी ही जनतेनं बहाल केलेली आहे. कारण की या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये सगळ्या जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन हे राज्य मोठं करण्याचं भूमिका छत्रपती शिवाजी महाराजांनी केली आणि सगळ्या जाती धर्माला न्याय दिला. त्याच महाराष्ट्रामध्ये भाजपच्या नेतृत्वात जी सरकार आज आहे तिथं हिंदी भाषिक, मराठी भाषिक, गुजराती भाषिक, मारवाडी भाषिक अशा लोकांमध्ये वाद निर्माण करून महाराष्ट्र तोडण्याचं पाप हे लोक करतात आहेत. आणि त्याच्यामुळे त्यांचा जो खासदार आहे त्या खासदारांनी तो एक प्रकारचा भडवेगिरीच आहे, त्याला आपल्या भाषेत, आमच्या मराठी भाषेत असं म्हटलं जातं. अबे तुमचाच घरी अंधार आहे तर तो आम्हाला दोष का देतात? सत्ता तुमची आहे आणि तुमच्या सत्तेच्या या काळामध्ये या पद्धतीचं होत असेल तर तुम्ही मुख्यमंत्र्याला बोला ना. मग आता आमच्या महाराष्ट्राला आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्राला आणि मराठी भाषिकांना ज्या पद्धतीनं निशिकांत दुबेंनी वक्तव्य केलं, मग या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना दम असेल आणि महाराष्ट्राचा अपमान करणाऱ्या त्यांच्याच भाजपच्या खासदाराला दंडात्मक कारवाई झाली पाहिजे. दंडात्मक कारवाई म्हणजे त्यांच्या श्रेष्ठीला सांगून त्या निशिकांत दुबेवर कारवाई करून त्याचं भाजपचं सदस्य खासदारकीचं सदस्य रद्द करण्याचा दम असेल तर केलं पाहिजे ना, नाहीतर नुसतं आम्ही ते त्याला निषेध करतो वगैरे नाही चालणार.
म्हणजे थोडक्यात महाराष्ट्रात मराठीच असली पाहिजे असं तुमचं धोरण आहे.
मी ते नाही म्हणत आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची आम्ही परंपरा चालली.
पण बघा, असं आहे ना की मी यासाठी हा प्रश्न विचारतोय की बाकीच्या राज्यांमध्ये त्यांची त्यांची भाषा प्रायमरी भाषा आहे आणि सक्ती होऊ नये हा मुद्दा आहे. त्रिभाषा सूत्राला कोणाचा विरोध नाही, हिंदीला पण कोणाचा विरोध नाहीये. हिंदी शिकतोच आपण पाचवीपासून, त्यामुळे विरोध नाहीये. फक्त सक्तीला विरोध आहे. त्यामुळे हिंदी सक्तीला तुमचाही विरोध आहे का, तुमच्या पक्षाचाही विरोध आहे का? आणि ज्या पद्धतीनं हिंदी विरुद्ध मराठी म्हणजे हिंदुत्व विरोधी मराठी अस्मिता असा जो आता एक संघर्ष बघायला मिळतोय, त्याच्यामध्ये तुमची भूमिका काय? मराठी महाराष्ट्रात मराठीच असली पाहिजे?
बघा, मराठी तर आमची मातृभाषा आहे, तर ती मातृभाषेत तर आम्ही शिकणारच. आपलं संविधानही आपल्याला तेच सांगतं. तेलुगू असेल तर तो तेलुगूच आपली त्यांची मातृभाषा राहील, तामिळचा असेल तर त्याची तामिळ भाषाच राहील.
तिकडे हिंदी असेल तर हिंदीच बोलतील, भोजपुरी असेल तर भोजपुरीच बोलतील. त्या भाषा हा अनेक भाषा, अनेक जाती, धर्म असलेला हा भारत देश आहे. त्यामुळे आम्हाला आमच्या मराठी भाषिक भाषेवर प्रेम करण्याचा अधिकार आमचा आहे आणि ती सगळ्यांनाच कंपल्सरी असली पाहिजे, त्याच्यामध्ये कुठलंही दुमत नाही. पण या निमित्तानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये हिंदी भाषिक असेल, गुजराती असेल, मारवाडी असेल, तेलुगू असेल, अनेक जाती धर्माचे लोक या मुंबईत राहतात. का त्यांना तुम्ही मारणार? त्याला तुम्ही मारणार? सरकार तुमची आहे आणि मुख्यमंत्री म्हणले की मी सहन करणार नाही, तर तुला थांबवलं कोणी? तुम्हाला थांबवलं कोणी? सहन करणार नाही म्हणजे काय? असं बोलून चालणार नाही.
राज ठाकरे तर म्हणाले की जर दादागिरी केली तर कानफटात वाजवा, फक्त व्हिडिओ काढू नका.
मग सरकार काय करताय?
पण राज ठाकरेची भूमिका चुकीची आहे. म्हणजे
मला मी ते म्हणत नाही. या पद्धतीची दमदाटी देण्याचा कोणालाच अधिकार नाही, कायदा कोणालाच हाती घेण्याचा अधिकार नाही. जे असेल ते कायद्याने झालं पाहिजे. पण या पद्धतीचे दमदाटी करून महाराष्ट्रामध्ये तेढ निर्माण करून महाराष्ट्राची बदनामी केली जात असेल, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराला मुठमाती दिली जात असेल, ते कदापि सहन केलं जाऊ शकत नाही. त्यामुळे सरकार काय करतंय? झोपलंय. सरकारनी तातडीनं मी कारवाई करील असं करून करा चालणार नाही आहे, ते बोलून चालणार नाही आहे, कृतीमध्ये पाहिजे.
मी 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 यासाठी प्रश्न विचारतोय की तुम्हाला जसं शिवसेना अस्पृश्य राहिली नाही दोन हजार एकोणीस नंतर, तर आता राजकीय दृष्ट्या म्हणतोय मी, तसं मनसे ज्या पद्धतीनं मराठीवर भूमिका घेते किंवा हिंदीच्या विरोधामध्ये ठामपणे उभी आहे, तर त्या प्रकरणानंतर तुम्हाला मनसे राजकीय दृष्ट्या स्पृश्य आहे की ती दूर आहे अजून?
बघा, मी तुम्हाला मगाशी सांगितलं, आमचं अलायन्स जे आहे महाविकास आघाडीचं ते आहे उबाठा आणि शरद पवार.
समजा एखादा पार्टनर वाढवायचा झालं,
नाही सोडून ना, तर याचा निर्णय घेण्याचा अधिकार हायकमांडला आहे. त्यामुळे मी त्याच्यावर आता प्रतिक्रिया देणे चुकीचं राहील.
तुम्ही काही स्पष्टपणे बोलत नाही.
म्हणजे हायकमांडचा अधिकार आहे तो, माझा अधिकार नाही. कुठला अलायन्स करायचं नाही करायचं तो हायकमांडचा अधिकार आहे. तो निर्णय होईल, काय करायचं तो ते ते करतील, मी निर्णय नाही करू शकत.
माझा शेवटचा प्रश्न आहे की बघा, महाविकास आघाडी जी आहे ती आता या क्षणाला व्हेरिएबली वेगवेगळ्या मुद्द्यांवरती काम करताना दिसते. तुमची गोची झाली मराठी हिंदीच्या सक्तीवर?
आमची नाही झाली गोची, आमचं काही नाही झालं. आता आम्ही गोंदियाकडे आम्ही
कारण बिहारचे इलेक्शन समोर आहे, त्यामुळे मराठी हिंदीचा वाद मराठी हिंदीचा वाद उकरत. बिहारच्या इलेक्शनमध्ये तुम्हाला याचं उत्तर द्यायचं आहे ना,
तुम्हाला नागपूर विभागामध्ये अनेक जिल्ह्यामध्ये, अनेक तालुक्यामध्ये हिंदीच बोललं जाते, महाराष्ट्रातच नाही.
बिहारमध्ये काय करणार या मुद्द्याचं तुम्ही?
मला ते सांगत आहे, तिकडे हिंदी बोलतो आम्ही, आमच्या भागामध्ये आम्ही हिंदी बोलतो. तर याचा अर्थ की आम्हाला हा भेद नाही, आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात राहतो. त्याच्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये हा जो भाषिक वाद निर्माण करून, धर्मवाद निर्माण करून महाराष्ट्र तोडण्याचं पाप जे सरकार करते आहे त्याला आमचा विरोध आहे.
बिहारमध्ये काही अडचण नाही.
तिथली भाषा आहे भोजपुरी, हिंदी भाषा त्यांची.
इथले इथले ब- बहुसंख्य बिहारी इथून जातात तिकडे मतदान.
अरे पण त्यांची भाषा भोजपुरी हिंदी आहे,
तो तो इश्यू तिकडे पण चालू आहे आता की बघा तुम्हाला परप्रांतीयांना मारलं जाते, काँग्रेस शांत बसली आहे.
त्याला आम्ही कुठे शांत बसलेलो आहे?
तुमचं काय आंदोलन आहे त्यांच्या विरोधात? तुम्ही आहेत विरोधात भूमिका घेतली मनसेच्या.
आम्ही आम्ही आम्हाला मनसेच्या विरोधात, मनसे त्यांच्याबरोबर आहे, सरकारबरोबर. या निवडणुकीत मनसे त्यांच्याबरोबर होता, त्यामुळे सरकारचेच लोक गोंधळ घालत असेल तर याला भाजपच्या सरकारचा दोष आहे.
कसं काय मनसे तर कोणासोबत आहे असं काही त्यांनी सांगितलं?
आता नसेल, निवडणुकीमध्ये कुठं होता?
त्यांनी तर वेगवेगळे लढवले, इंडिपेंडंट लढले ते.
विधानसभेत ते काय असते तुम्हाला जास्तच माहिती आहे. त्यामुळे मी मनसेबद्दल फार प्रतिक्रिया आम्ही द्यायचंच नाही. आमच्याकडे आमच्या पक्षात आम्ही ठरवलेलं आहे, त्याच्यामुळे आम्ही त्या मनसेबद्दल काहीच बोलत नाही.
ठीक आहे, तर हे होते नानाभाऊ. नानाभाऊंनी सांगितलेलं आहे की मराठीच्या मुद्द्यावर आमची काही गोची झालेली नाही आहे, आम्ही य- ठामपणे सोबत आहोत आणि महाविकास आघाडीमध्ये अजून कोणाला घ्यायचं काय याचा निर्णय योग्य वेळी होईल, हायकमांड घेतील. पण बिहारच्या इलेक्शनला डोळ्यासमोर ठेवून अत्यंत सावध प्रतिक्रिया मराठी हिंदी वादावर दिलेली दिसते. कॅमेरामन महेशसह अभिजित, Mumbai Tak.